आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.
बिडचा बिहार होतोय काय? सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये बीड हा अत्यंत चर्चिला जाणारा जिल्हा आपणास पाहावयास मिळत आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी पुढे येत आहे. नुकतेच राज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख प्रकरणामुळे राज्याचे वातावरण अत्यंत गंभीर झाले आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बिहार प्रमाणे बीडमध्ये देखील गुन्हेगारी वाढली काय, अशी चर्चा राज्यात होत आहे. सध्या संतोष देशमुख यांचं प्रकरण चर्चेत असतानाच या बीडमध्ये दोन सख्या भावांची हत्याचं प्रकरण देखील पुढे आले आहे. जुन्या वादाच्या कारणातून वाहिरा येथे गुरुवारी रात्री 10च्या सुमारास तीन सख्या भावांवर हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये दोन सख्खे भाऊ जागीच ठार झाले, तर त्यांचा एक भाऊ रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. आष्टी तालुक्यातील हातोळण येथील वाहिरा येथे हे तिघे सख्खे भाऊ आले होते. जुन्या वादाच्या कारणातून त्यांच्यावर काही लोकांनी हल्ला केला. या हल्ल्यात दोघे भाऊ जागीच ठार झाले, तर एका भावास रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी 8 संशयित ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. त्यामुळे बीडचा बिहार होतोय काय, अशा चर्चांना मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. या हल्ल्यात अजिनाथ भोसले आणि भरत भोसले या दोघांचा मृत्यू झाला आहे. अधिक तपास पोलीस करत असून 8 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा.
तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 8408000128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.